नमस्कार, Chhaya Home kitchenमध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथी मटर मलाई. घर अगदी घरगुती पद्धतीने आपण मेथी मटर मलाई ही भाजी बनवणार आहोत. अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपण ही भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी घेतली आहे दोन जुड्या मेथीच्या घेतल्या आहे, व्यवस्थितशीर निसून आणि बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर एक वाटी मटार घेतलेला आहे. तर हा मटार मी उकडून घेतलेला आहे पाण्यामध्ये, म्हणजे पटकन आपली भाजी रेडी होणार आहे. आणि त्यानंतर दोन मोठे कांदे घेतले आहेत बारीक चिरून आणि दोन टोमॅटो घेतले आहेत बारीक चिरून आणि तेजपत्ता घेतलेले आहे दोन ते तीन, काळी मिरी घेतली आहे दहा ते अकरा आणि एक लसणाची कुडी घेतलेली आहे आणि अद्रक घेतलेली आहे आणि एक अगदी छोटी वाटी आपल्याला शेंगदाणे लागणार आहे. काजूच्या ऐवजी आपण शेंगदाण्याचा यूज करणार आहोत. तर पहि-, पहिलेच तुम्हाला सांगितलं होतं मी की अगदी घरगुती साहित्यात आपण ही भाजी बनवणार आहोत, अगदी रेस्टॉरंट स्टाईल. तर प्रत्येक बऱ्याच जणाला मेथीची भाजी ही आवडत नाही लहान मुलांना. तर अशा प्रकारची जर तुम्ही मेथी मटर मलाई करून दिली तर मुले हे आवडीने खातील. आणि या व्यतिरिक्त आप-, आपण काही मसाले वापरणार आहोत, तर ते फोडणीमध्ये देताना मी तुम्हाला दाखवेलच, बेसिक मसाले असणार आहेत. आणि त्या व्यतिरिक्त आपण घरचे एक वाटी, घरची आपली अर्धी वाटी घरच्या दुधावरची साई काढली आहे, तर ती यूज करणार आहे मी अर्धी वाटी. आपल्याला साई ही कंपल्सरी लागणारच आहे. आणि त्या व्यतिरिक्त आपण अर्धी वाटी दूध पण घालणार आहोत, त्यामुळे भाजीची चव एकदम मस्त येते. तर चला मग आपण हे सर्व इंग्रेडियंट्स भाजून घेऊयात आणि याची ग्रेव्ही तयार घेऊ, करून घेऊयात. हे पहा, गॅसवर कढई ठेवली आहे, घालणार आहोत तेल. त्यानंतर आपल्याला घालायचे आहेत आपले मिरे, त्यानंतर तेजपत्ता, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि लसण आणि अद्रक. आपण आपले शेंगदाणे घालणार आहोत. आपलं टोमॅटो लवकर गाळ व्हावेत म्हणून आपण त्यामध्ये अगदी एक चमचा मीठ घालणार आहोत.
मिठामुळे टमाटे पटकन गाळ होतील. हे पहा, आपले हे ग्रेव्हीचे टमाटे आणि कांदे शिजून झाले आहेत. तर हे आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता आपण भाजीसाठी याची ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला थोडे तेल टाकून ही मेथीची भाजी चिरून धुवून ठेवलेली होती ती आपल्याला थोडी मऊ करून घ्यायची आहे. अगदी दोन मिनिटातच ती मऊ होते. यातही आपण अगदी हलकसं मीठ टाकणार आहोत. हे पहा, अगदी दोन मिनिटातच भाजी शिजून आपली कमी झाली आहे. तर आपण ही भाजी आता काढून घेणार आहोत. आणि आपले वाटाणे तर मी पहिलेच शिजून घेतले होते. वाटाणे पट शिजून घ्यायचे आहेत म्हणजे आपली भाजी पटकन शिजून रेडी होते. त्यानंतर आपण जे ग्रेव्हीसाठी टोमॅटो कांदा काढले होते तर ते मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक ग्राइंड करून घेते. हे पहा, छानपैकी आपली ग्रेव्ही रेडी झाली आहे. हे पहा, आपली कढई तापली आहे. तर आपल्याला डबल आपल्याला तेल घालायचे आहे. आता आपण करणार आहोत फायनल भाजी. त्यामध्ये आपली ही तयार केलेली ग्रेव्ही आपण फ्राय करून घेणार आहोत. प्रथम शिजलेलीच आहे पण आपल्याला थोडी फ्राय करून घ्यायची आहे. तर आपल्याला थोडे मसाले घालून थोडी फ्राय करून घ्यायची आहे. त्यामध्ये घालणार आहे आवडीनुसार काश्मीरी लाल तिखट, एक चमचा हळद, अगदी थोडा अर्धा चमचा आपल्या घरगुती काळा मसाला. प्रथम मी बेडगी मिरची टाकली होती, ती काही जास्त तिखट नसते, ती कलरसाठी असते. आणि त्यानंतर मी घालणार आहे आपले घरगुती तिखट, यामुळे तिखट आपली भाजी थोडी स्पायसी लागते. आपले बेसिक मसाले टाकल्यानंतर आपल्याला ही छान फ्राय करून घ्यायची आहे.
त्यामध्येच आपल्याला हे शिजवलेले मटर घालायचे आहेत. हे मटर शिजवलेले आहेत त्यामुळे या भाजीला काही जास्त वेळ लागणार नाहीये करण्यासाठी. आहोत ही शिजवलेली मेथी आपण पहिलेच ही शिजवून घेतली होती, त्यामुळे आता काही जास्त वेळ लागणार नाही आपल्याला भाजी रेडी होण्यासाठी. अशा प्रकारे आपण भाजी आणि सर्व ग्रेव्ही मिक्स केलेली आहे. आता निदान पाच मिनिटं तरी तरी आपल्याला कमी गॅसवर फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे छानपैकी या भाजीला टेस्ट येते. आपली घरची ही मलाई पडणार आहे. मलाईमुळे या भाजीला टेस्ट खूप भन्नाट येते. आपली घरगुतीच दुधावरची साई मी टाकलेली आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत अर्धी वाटी दूध. हे पहा किती मस्त कलर आला आहे आपल्या भाजीला, पाहू शकता कलर किती भन्नाट आला आहे या भाजीला. अगदी चार ते पाच मिनिटं आपल्याला ही कमी गॅसवर शिजून घ्यायची आहे. मेथी मटर मलाई आपली घरगुती स्टाईलने भाजी रेडी झाली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही भाजी करून बघा, नक्कीच तुमच्या मुलांना खूप आवडेल. खूप भन्नाट चवीची ही हॉटेल स्टाईल आपली भाजी रेडी झाली आहे. तर जर तुम्हाला या भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.